महेश पवार यांची मीडिया डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन अंतर्गत आश्रय सेवा केंद्राच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपचे सुपुत्र, दैनिक सूर्योदयचे संपादक महेश नामदेव पवार यांची मीडिया डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन अंतर्गत आश्रय सेवा केंद्राच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष वैभव विवेक स्वामी व आश्रय सेवा केंद्राच्या अध्यक्षा आयेशा शेख यांच्या हस्ते महेश पवार यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. पुढील काळात सामान्य वंचित पीडित कामगारांच्या न्याय व हक्कासाठी महाराष्ट्रात मोठी चळवळ उभी करून संघटनेच्या वाढीसाठी प्रयत्न करत राहील, असे महेश पवार यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.